लर्निंग एव्हरीडेमध्ये मी पी एस जाधव सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो विषय घेतलेला आहे तो आहे जीएसटी संदर्भामध्ये. आपण अलीकडेच ही बातमी ऐकलेली असेल की जीएसटीच्या दरामध्ये कपात करण्यात आलेली आहे आणि त्या कपातीचे फायदे आता आपल्याला होणार आहेत अशी न्यूज आपण ऐकले. तर त्या संदर्भातले काही महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूयात काय आहेत. तर लक्षात घ्या, मुख्य माहिती काय आहे याच्यामध्ये, पंतप्रधानांकडनं जीएसटी दर कपातीचे फायदे सांगण्यात आलेले आहेत की नेमकं काय फायदे होऊ शकतात. तर मुख्य माहिती अशी आहे की जीएसटी हा जो कर आहे, जो वस्तू आणि सेवा कर म्हणून ओळखला जातो, जो की लावला जातो, त्याचा एक नवीन फॉर्म रिफॉर्म घेऊन आलेला आहे, तो म्हणजे G S T two point zero. New Delhi या ठिकाणी, या न्यू दिल्लीसह म्हणजे नवीन दिल्लीसह संपूर्ण देशभर बावीस सप्टेंबर पासून हा लागू झालेला आहे. लक्षात असू द्या तारीख कोणती आहे. त्यानंतर पहा, इथे लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणालेले आहेत की या उपक्रमातून जो कॉमन मॅन आहे त्या कॉमन मॅनला थोडासा दिलासा भेटेल आणि AtmanirbharBharat मोहिमेला बळकटी मिळेल असं त्यांचं मत आहे. तर लक्षात घ्या की जीएसटीचा दर कमी झाल्यामुळे कशामध्ये कपात झालेली आहे, काय कपात झालेली आहे आपण पाहूया. कोणकोणत्या पदार्थामध्ये जीएसटी कमी झालेली आहे आणि त्याचे कोणते फायदे आपल्याला कुठल्या फील्डमध्ये आपल्याला पाहायला भेटतील ते पाहूयात. पहा, अन्नपदार्थ जे आहेत, फूड आयटम जे आहेत, त्याच्यामध्ये दूध व दूधजन्य म्हणजे दुधापासून बनलेले जे काही मिल्क मेड प्रोडक्ट असतात त्याच्यावरती जी जीएसटी आहे ती पाच टक्केपर्यंत जीएसटी ती कपात करण्यात आलेली आहे, रिड्यूस करण्यात आलेली आहे. यामध्ये काय काय येतं पहा, बिस्किटे असतील, पाव, पनीर, चीज, चॉकलेट, मिठाई, सुकामेवा हे पदार्थ त्याच्यामध्ये येतात. ओके, त्यानंतर पहा मित्रांनो, कृषी उत्पादन. कृषी उत्पादनामध्ये सगळ्यात मोठा शेतकऱ्याचा जो खर्च असतो तो असतो खतांवरती असतो. ओके, शेतीसाठी लागणारे जे बी बियाणे आहेत, खते आहेत, याच्यावरती यावरती बारा टक्के जीएसटी लागत होता, तर आता त्याच्यामध्ये बारा टक्क्यावरनं ती जीएसटी पाच टक्क्यावरती करण्यात आलेली आहे. आणि शेतीसाठी लागणारे जे यंत्रसामग्री आहेत त्यामध्ये पण दर कपात करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, बारा टक्क्यावरनं पाच टक्के म्हणजे बऱ्यापैकी आता शेतीसाठी लागणारे जे खत असतील किंवा फवारणीसाठी लागणारे जे औषध आहेत त्याच्यामध्ये जे आहेत त्या कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे तिथे शेतकऱ्यांनाही थोडासा दिलासा त्या ठिकाणी भेटणार आहे. आरोग्य आणि शिक्षणामध्ये काय कमी करण्यात आलेलं आहे पहा, जीवनावश्यक औषधे जे नेसेसरी मेडिसिन्स आहेत लाईफसाठी, सगळ्या लाईफ सपोर्टसाठी लागणारी, त्याच्यावरचा जीएसटी कमी करण्यात आलेला आहे. आणि आरोग्य उपकरणे म्हणजे जे मेडिकल इन्स्ट्रुमेंट आहेत त्याच्यावरचा सुद्धा जीएसटी आहे तो कमी करण्यात आलेला आहे. शैक्षणिक साहित्य आणि जे विशेष उपकरणं आहेत त्याच्यावरचा सुद्धा जीएसटी कमी करण्यात आलेला आहे. आरोग्य आणि शिक्षण म्हणजे हेल्थ आणि जो एज्युकेशन सेक्टर आहे त्यामधील जीएसटी जो आहे तो बारा टक्क्यावरनं आता पाच टक्क्यापर्यंत तिची घट करण्यात आलेली आहे. सो यावरील जीएसटी जो आहे तो बारा टक्केवरनं आता पाच टक्क्यापर्यंत त्याची घट झालेली आहे. लघु उद्योग जे मायक्रो व्यवसाय आहेत त्यामध्ये पहा, जे छोटे उद्योग आहेत त्यांच्यावरती जी जीएसटी होती ती ट्वेंटी एट पर्सेंटवरनं आता अठरा टक्क्यावरती म्हणजे एटीन पर्सेंटवरती आणण्यात आलेली आहे, म्हणजे तितकी कमी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मग सूतगिरणी असेल, हातमाग वस्तूंना मोठा दिलासा याच्यामध्ये भेटलेला आहे. हॉटेल रेस्टॉरंटमधील जेवणावरील जीएसटी जी आहे ती कपात करावी लागते, म्हणजे केवळ आपण चहा जरी पिला तरी त्या ठिकाणी आपण आतापर्यंत जीएसटी अप्लाय करत होतो. तर ट्वेंटी एट पर्सेंटवरनं एटीन पर्सेंटवरती म्हणजे अठ्ठावीस टक्क्यावरनं अठरा टक्क्यावरती या लघु उद्योगांमध्ये ही जीएसटीची कपात करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे कपात करत असताना एक विधान केलेलं आहे. ते विधान काय आहे? मी स्वदेशी खरेदी करीन, मी स्वदेशी विक्री करीन, हा त्यांनी संदेश दिलेला आहे. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये पंतप्रधान मोदींनी जीएसटी कपात करत दर कपात करत असताना कोणता कोणते विधान केलेले आहे यावरती सुद्धा प्रश्न पडत असतात, म्हणून हे विधान आपल्यासाठी महत्वाचं आहे. मी स्वदेशी खरेदी करेन, मी स्वदेशी विक्री करेन, ओके, हे त्यांचं ते विधान आहे. लक्षात घ्या, ओव्हरऑल आपण याचे जर बेनिफिट्स काय आहेत ते पाहायचं गेलं तर पहा, जी कॉमन मॅन आहे त्याचा जो घरगुती खर्च आहे तो आता कमी होईल, म्हणजे डोमेस्टिक जो त्याचा खर्च आहे, एक्सपेन्स आहे तो कमी होईल. शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च कमी होणार आहे. जी मेडिसिन्स आहेत, हेल्थशी रिलेटेड असलेली ज्या ॲसेसरीज आहेत किंवा इन्स्ट्रुमेंट आहेत ती थोडीशी परवडणारी होणार आहेत. लघु उद्योग व रोजगाराला चालना मिळेल याच्यामध्ये. ही एकूणच आपण या ठिकाणी फायदे आपल्याला लक्षात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण या क्लासच्या माध्यमातून, लर्निंग एव्हरीडेच्या माध्यमातून हे लक्षात घेतलं की नेमकं कोणत्या फील्डमधील, कुठल्या सेक्टरमधील किती जी एस टी जी आहे ती कपात करण्यात आलेली आहे आणि कोणत्या क्षेत्राला या ठिकाणी चांगला दिलासा भेटणार.